नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत घटक तीन अपूर्णांक, उपघटक सोळा, अंशाधिक, छेदाधिक व पूर्णांकयुक्त अपूर्णांक परस्पर रूपांतर. स्वाध्याय सोळा पॉईंट दोन, प्रश्न पहिला, सव्वा सात ही संख्या दर्शवणारा apurnank पुढीलपैकी कोणता आहे? सव्वा सात ही संख्या दर्शवणारा apurnank कोणता आहे? आपल्याला दिलेले आहेत अंशाधिक apurnank. आपण अंशाधिक अपूर्णांकावरून पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करणार, म्हणजे आपल्याला समजेल सव्वा सात म्हणजे काय. तर मित्रांनो, सात भाग पूर्ण आणि वर आहे पाव भाग. पाव भाग म्हणजे अपूर्णांकात आपण कसं लिहितो तर एक छेद चार. मग आता बघूयात सव्वा सात apurnank कोणता आहे. पर्याय क्रमांक आपण एक घेणार आणि भागाकार करणार. बघा, सत्तावीस भागिले चार, चारा पंचे वीस, चार सक चोवीस, चार सत अठ्ठावीस, चार सक चोवीस. सत्तावीस मधून चोवीस गेले, बाकी उरली तीन. आता मित्रांनो, अ, या ठिकाणी बघा, जो भागाकार आहे तो भागाकार असतो पूर्णांक, त्यानंतर बाकी आपण अंशस्थानी लिहितो आणि जो भाजक आहे तो छेदस्थानी, म्हणजे सहा पूर्णांक तीन छेद चार, म्हणजे सहा भाग पूर्ण आहे आणि वर पाऊण भाग म्हणजे पावणे सात. आपल्याला सव्वा सात विचारले, पर्याय क्रमांक एक झाला चुकीचा. त्यानंतर आपण घेणार पर्याय क्रमांक दोन, तीस छेद चार. मग आता यांचा करणार आपण भागाकार. तीस भागिले जर आपण चार केलं तर चारा पंचे वीस, चार सक चोवीस, चार सत अठ्ठावीस. तीस मधून अठ्ठावीस गेले, बाकी उरली दोन. मित्रांनो, पुन्हा भागाकार हा पूर्णांक असतो, बाकी आपण अंशस्थानी लिहितो आणि भाजक म्हणजे सात पूर्णांक दोन छेद चार. आता दोन छेद चार म्हणजे आप-, बे एक बे आणि बे दुने चार, म्हणजे एक छेद दोन जर घेतलं तर अर्धा होतो, म्हणजे हा apurnank बघा, याला जर आपण आणखी संक्षिप्त रूप दिलं बे एक बे बे दुने चार, म्हणजे सात पूर्णांक एक छेद दोन जर म्हटलं तर हा साडेसात होतो. मित्रांनो, सात पूर्णांक एक छेद दोन म्हणजे साडेसात, म्हणजे पर्याय क्रमांक दोन सुद्धा आहे चुकीचा. त्यानंतर आता आपण घेणार पर्याय क्रमांक तीन, एकोणतीस भागिले करणार आपण चार, चार पंचे वीस, चार सक चोवीस, चार सत अठ्ठावीस. एकोणतीस मधून अठ्ठावीस गेले, बाकी उरली एक. भागाकार, अ, पूर्णांक आहे, बाकी अंशस्थानी आणि भाजक छेदस्थानी. सात पूर्णांक एक छेद चार. मित्रांनो, सात पूर्णांक एक छेद चार म्हणजे सव्वा सात. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर दोन, पुढील पर्यायांपैकी अपूर्णांकांच्या रूपांतराची योग्य जोडी कोणती? मित्रांनो, चार पर्यायांमध्ये आपल्याला पूर्णांकयुक्त apurnank आणि त्यावरून अंशाधिक apurnank दिलेला आहे. म्हणजे पूर्णांकयुक्त अपूर्णांकावरून आपण अंशाधिक apurnank तयार केला, ही एक जोडी झाली. अशा चार जोड्या दिलेल्या आहेत, यामधील कोणती जोडी योग्य आहे, बरोबर जोडी आपल्याला ओळखायची आहे. पर्याय क्रमांक एक आहे नऊ पूर्णांक तीन छेद पाच. आता नऊ पूर्णांक तीन छेद पाच म्हणजे याचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर काय होणार? तर मित्रांनो आपण या ठिकाणी लिहूयात नऊ गुणिले पाच अधिक तीन आणि छेद पाच. बघा नऊने आपण पाचला गुणलं आणि त्यामध्ये तीन मिळवले, छेदस्थानी हा जो छेद आहे तो तसाच लिहिणार. नवा पाचे पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस छेद पाच असं दिलंय का आपल्याला? तर मित्रांनो आपल्याला पर्याय दिलेला आहे त्र्याण्णव छेद पाच, apurnank दिलाय त्र्याण्णव छेद पाच म्हणजे पर्याय क्रमांक एक आहे चुकीचा. त्यानंतर आपण पर्याय क्रमांक दोन घेतोय दहा पूर्णांक सात छेद आठ. बघा याचा आपल्याला या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा आपल्याला अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करायचे. दहा गुणिले आठ अधिक सात छेद आठ, दहावी आठ ऐंशी, ऐंशी आणि सात सत्याऐंशी, सत्याऐंशी छेद आठ. मित्रांनो सत्याऐंशी छेद आठ बरोबर दिलेलं आहे, उत्तर पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. मित्रांनो अंशाधिक आप पूर्णांकयुक्त apurnank आणि अंशाधिक apurnank यांची ही जोडी बरोबर आहे. प्रश्न नंबर तीन, साडेदहा या संख्येत पुढीलपैकी कोणता apurnank मिळवावा म्हणजे बेरीज सव्वा अकरा येईल? मित्रांनो साडेदहा या संख्येत आता साडेदहा या संख्येत कोणता apurnank मिळवला म्हणजे आपल्याला सव्वा अकरा मिळेल. तर आता साडेदहा म्हणजे काय? तर साडेदहा जर म्हटलं तर दहा पूर्णांक एक छेद दोन. आता या संख्येमध्ये आपल्याला कोणता apurnank मिळवावा लागेल? तर मित्रांनो साडेदहामध्ये जर आपण अर्धा भाग मिळवला तर म्हणजे किती होणार? अकरा होणार. साडेदहामध्ये जर आपण अर्धा भाग मिळवला तर म्हणजे अकरा होणार आणि अकरामध्ये आणखीन पाव भाग मिळवला तर सव्वा अकरा होणार. म्हणजे आणि अर्धा आणि पाव भाग म्हणजे पाऊण भाग, म्हणजे मित्रांनो साडेदहामध्ये आपल्याला पाऊण भाग मिळवावा लागेल म्हणजे सव्वा अकरा होईल. आता पाऊण भाग हा आपण कोणत्या अपूर्णांकानं दर्शवतो? तर पाऊण भाग जर म्हटलं तर मित्रांनो तीन छेद चार या अपूर्णांकानं आपण दर्शवतो. पाव भाग दर्शवतो आपण एक छेद चार अप या अपूर्णांकानं, अर्धा भाग म्हटलं की एक छेद दोन आणि पाऊण भाग म्हटलं की तीन छेद चार. म्हणजे साडेदहामध्ये जर आपण पाऊण भाग मिळवला तर आपल्याला मिळणार सव्वा अकरा. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर चार, बारा अधिक चौकट छेद सहा बरोबर तेरा पूर्णांक एक छेद सहा हे विधान सत्य होण्यासाठी चौकटच्या जागी कोणता अंक असावा? मित्रांनो या चौकटीच्या जागेवर कोणता अंक असणार आहे तो आपल्याला ओळखायचा आहे. बघा आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. तर आता या ठिकाणी बरोबरचं चिन्ह आहे म्हणजे थोडक्यात ही समानता आहे. मग आता ही जर समानता म्हटलं तर बरोबर चिन्हाच्या उजवीकडे दिलेल्या अपूर्णांकाचं जे उत्तर असेल तेच उत्तर बरोबर चिन्हाच्या डावीकडे दिलेल्या अपूर्णांकाचं असेल. मग आता हा आहे पूर्णांकयुक्त apurnank, त्याचं करूयात आपण अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर. मग अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर काय होणार? तर तेरा पंचे पासष्ट, तेरसक अठ्याहत्तर. बघा या ठिकाणी तेरा गुणिले सहा अधिक एक भागिले सहा. तर मित्रांनो तेरसक अठ्याहत्तर आणि एक एकोणऐंशी, एकोणऐंशी छेद सहा. बघा एकोणऐंशी छेद सहा हा apurnank आपल्याला या ठिकाणी मिळायला पाहिजे. मग आता बारा गुणिले सहा काय होणार, तर बारा गुणिले सहा आणि अधिक या ठिकाणी कोणती संख्या मिळवायची, बारा पंचे साठ, बारसक बहात्तर. तर मित्रांनो बहात्तरमध्ये आपल्याला किती मिळवावे लागतील, तर बहात्तरमध्ये आपल्याला मित्रांनो सात मिळवावे लागतील. बहात्तर आणि सात एकोणऐंशी होतील, म्हणजे या ठिकाणी सात जर मिळवले तर आपल्याला एकोणऐंशी हे उत्तर मिळणार आहे. म्हणजे एकोणऐंशी छेद सहा हा apurnank डावीकडे सुद्धा तयार होतो. म्हणजे चौकटीच्या जागेवर आपल्याला सात ही संख्या घ्यावी लागेल. म्हणजे सातव्या प्रश्नात चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सात. प्रश्न नंबर पाच, सोळा छेद नऊ हा apurnank मोठा आहे एक पूर्णांक चौकट छेद नऊ पेक्षा असेल तर स्टारच्या जागी पुढीलपैकी कोणता अंक असावा. मित्रांनो या ठिकाणी चौकटीच्या जागेवर आपल्याला स्टार दिलेला आहे किंवा या चौकटीच्या जागेवर येणारा अंक कोणता आहे तो आपल्याला ओळखायचा आहे. मग आपल्याला सुरुवातीला दिलेला आहे अंशाधिक apurnank आणि त्यानंतर दिलेला आहे पूर्णांकयुक्त apurnank. मग आता आपल्याला काय करावं लागेल, या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करावं लागेल. मग मी आता सोळा छेद नऊ खाली लिहितो. आता या ठिकाणी काय होणार, तर एक गुणिले नऊ आणि अधिक असेल चौकट आणि छेद नऊ. मग आता नऊ एक नऊ, मग नऊमध्ये किती मिळवले म्हणजे या ठिकाणी हा apurnank लहान ठरेल. तर नऊमध्ये आपण पर्याय क्रमांक एक जर मित्रांनो पाच मिळवला तर किती होणार, नऊ आणि पाच होणार चौदा. म्हणजे सोळा छेद नऊ आणि नऊ एक नऊ, नऊ अधिक नऊ अधिक एक झाले पाच, नऊ आणि पाच झाले चौदा. मग चौदा छेद नऊ हा apurnank बरोबर लहान येतो. म्हणजे मित्रांनो आपल्याला चौकटीच्या जागेवर घ्यावा लागेल पाच हा अंक. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न नंबर सहा, पुढील पर्यायांपैकी अपूर्णांकांच्या रूपांतराची कोणती जोडी योग्य नाही. मित्रांनो आपल्याला पूर्णांकयुक्त apurnank आणि त्यानंतर त्याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर अशी आपल्याला एक जोडी दिलेली आहे. अशा चार पर्यायांमध्ये चार जोड्या आहेत, यातली कोणती जोडी योग्य नाही आहे म्हणजे कोणती जोडी चूक आहे ती आपल्याला ओळखायची. मग आता आपण सुरुवातीला घेऊया पर्याय क्रमांक एक. पर्याय क्रमांक एक आहे दोन पूर्णांक तीन छेद चार. बघा आता या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं आपल्याला करायचं आहे अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर. काय होणार तर दोन गुणिले चार अधिक तीन छेद चार. आता बेचोक आठ, आठ आणि तीन अकरा, अकरा छेद चार. मित्रांनो ही जोडी बरोबर आहे का, तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक एक आहे बरोबर. आपल्याला चुकीची जोडी ओळखायची आहे. त्यानंतर चार पूर्णांक दोन छेद तीन, चार पूर्णांक दोन छेद तीन, तर या ठिकाणी चार गुणिले तीन अधिक दोन छेद तीन, चार त्रिक बारा, तेरा, चौदा, चौदा छेद तीन. मित्रांनो चौदा छेद तीन दिले का बरोबर? पर्याय क्रमांक दोन सुद्धा आहे बरोबर. बघा पर्याय क्रमांक एकचं उत्तर, पर्याय क्रमांक दोनचं उत्तर. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक तीन. या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे मित्रांनो पाच पूर्णांक तीन छेद पाच. पाच पूर्णांक तीन छेद पाच हा आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकच घेतला, त्याचा आपण अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करूया. पाच गुणिले पाच अधिक तीन छेद पाच, पाचा पाचा पंचवीस, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस, अठ्ठावीस छेद पाच. मित्रांनो अठ्ठावीस छेद पाच आहे का? तर बरोबर. मग पर्याय क्रमांक तीन सुद्धा बरोबर आहे. मग मित्रांनो आपल्याला उत्तर मिळालं. पर्याय क्रमांक चार हा काय असणार आहे? चुकीचाच असणार आहे. सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न नंबर सात, दहा पूर्णांक तीन छेद चार म्हणजे किती? मित्रांनो दहा पूर्णांक तीन छेद चार, दहा हा पूर्ण भाग आहे संख्येतील आणि तीनशे चार हा apurnank आहे. मग दहा पूर्ण आणि तीनशे चार, आता तीनशे चार म्हणजे पाऊण भाग, दहा आणि पाऊण भाग म्हणजे किती होणार? पावणे अकरा. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पावणे अकरा, म्हणजे अकराला पाव भाग कमी. प्रश्न नंबर आठ, पुढील अपूर्णांकातील सर्वात मोठा apurnank कोणता? मित्रांनो चार पर्यायांमध्ये आपल्याला apurnank दिलेले आहेत. हे सगळे अंशाधिक apurnank आहे. या अंशाधिक अपूर्णांकावरून आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करावं लागेल, म्हणजे आपल्याला समजेल सर्वात मोठा apurnank कोणता आहे. आता पर्याय क्रमांक आपण एक घेतला तर आहे एकोणावीस छेद सहा, म्हणजे आपण भागाकार करूया. सहा एक सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा, एकोणावीस मधून अठरा गेले, बाकी उरली एक. मग पूर्णांकयुक्त apurnank काय होणार? तीन पूर्णांक एक छेद सहा. बघा बाकी आपण अंशस्थानी लिहितो, भाजक आपण छेदस्थानी आणि पूर्णांक म्हणजे भागाकार. पर्याय क्रमांक आपण घेतला दोन, एकवीस भागिले चार, चारा पंचे वीस, एकवीस मधून वीस गेले, बाकी उरली एक. मग आता पाच पूर्णांक एक छेद चार. त्यानंतर पर्याय क्रमांक तीन, बारा छेद पाच म्हणजे बारा भागिले पाच, पाच दुणे दहा, बारामधून दहा गेले, बाकी उरली दोन, दोन पूर्णांक दोन छेद पाच. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक चार, एकवीस भागिले पाच, पाच चोक वीस, एकवीसमधून वीस गेले, बाकी उरली एक, चार पूर्णांक एक छेद पाच. तर मित्रांनो आता या ठिकाणी जर बघितलं पर्याय क्रमांक एकमध्ये पूर्ण भाग आहे तीन, पर्याय क्रमांक दोनमध्ये पूर्ण भाग आहे पाच, पर्याय क्रमांक तीनमध्ये पूर्ण भाग आहे दोन आणि पर्याय क्रमांक चारमध्ये पूर्ण भाग आहे चार. म्हणजे आपण या ठिकाणी लगेच सांगू शकतो की पर्याय क्रमांक दोन हा सर्वात मोठा apurnank आहे, म्हणजे पाच पूर्णांक एक छेद चार म्हणजे पाच पूर्ण आणि एक छेद चार म्हणजे पाव भाग सव्वा पाच ही या अपूर्णांकाची किंमत आहे. आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न नंबर नऊ, तेरा छेद बारा, सहा छेद पाच, नऊ छेद आठ, बारा छेद अकरा हे apurnank चढत्या क्रमाने कसे लिहाल? मित्रांनो, हे चार apurnank आपल्याला चढत्या क्रमाने लिहायचे आहेत. आता या अपूर्णांकामध्ये आपण जर नीट व्यवस्थित बघितलं तर आपल्या लक्षात येईल तेरा छेद बारा, सहा छेद पाच, नऊ छेद आठ आणि बारा छेद अकरा म्हणजे अंश हा एकाने मोठा आहे, छेदापेक्षा अंश हा एकाने मोठा आहे, म्हणजे बारा त्यानंतर तेरा, पाच, सहा, आठ, नऊ, अकरा, बारा. मग अशा वेळेला मित्रांनो काय करायचं, ज्या वेळेला अपूर्णांकामध्ये अंश आणि छेदामध्ये एकाचा फरक असतो, म्हणजे अंश हा एकाने मोठा असतो, अशा वेळेला ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा असतो तो लहान apurnank असतो. बघा, ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा तो लहान apurnank असतो. मित्रांनो, आपल्याला चढता क्रम लावायचा आहे, लहान संख्येकडनं आपण मोठ्या संख्येकडे संख्या लिहित जाणार. मग सर्वात लहान apurnank जर म्हटलं तर तेरा छेद बारा, त्यानंतर बारा छेद अकरा, त्यानंतर नऊ छेद आठ आणि त्यानंतर सहा छेद पाच. मित्रांनो, या चार अपूर्णांकाचा आपण चढता क्रम लावलेला आहे. तेरा छेद बारा, बारा छेद अकरा, नऊ छेद आठ आणि सहा छेद पाच असं उत्तर कुठं आहे, असा क्रम कुठे आहे, तर पर्याय क्रमांक एक मध्ये नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न नंबर दहा, सुरजितने एका दुकानातून सव्वा किलोग्रॅम साखर व दुसऱ्या दुकानातून पावणे तीन किलोग्रॅम साखर खरेदी केली तर त्याने एकूण किती साखर खरेदी केली? अतिशय सोपा प्रश्न आहे. सुरजितने एका दुकानातून सव्वा किलोग्रॅम साखर, आता सव्वा किलोग्रॅम म्हणजे किती, एक हजार दोनशे पन्नास ग्रॅम, ही झाली सव्वा किलोग्रॅम साखर. दुसऱ्या दुकानातून पावणे तीन किलोग्रॅम म्हणजे तीन किलोला पाव भाग कमी, पावणे तीन किलोग्रॅम म्हणजे दोन हजार सातशे पन्नास ग्रॅम. मित्रांनो, दोन्ही पण ग्रॅम आहेत, दोन्ही पण एकक जे आहेत ते ग्रॅम आहे. ग्रॅम आणि ग्रॅमची आपण करणार बेरीज. शून्य, पाच आणि पाच दहा, हातचा आला एक, सात आठ नऊ आणि एक दहा, हातचा आला एक, दोन आणि दोन चार. मित्रांनो, चार हजार ग्रॅम किंवा चार किलोग्रॅम म्हणजे दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्याने एकूण किती साखर खरेदी केली तर चार किलोग्रॅम, चार के जी, पर्याय क्रमांक चार. प्रश्न नंबर अकरा, पाच पूर्णांक तीन छेद सात अधिक सहा पूर्णांक चार छेद सात बरोबर किती? मित्रांनो, या दोन पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची आपल्याला करायची आहे बेरीज. सुरुवातीला जो आहे पूर्णांक पूर्णांक भाग त्यांची आपण बेरीज करूया. पूर्णांक पाच आणि या ठिकाणी पूर्णांक आहे सहा, म्हणजे पाच अधिक सहा यांची जर बेरीज केली तर ती आली अकरा. आता जो apurnank आहे त्यांची बेरीज करूया, म्हणजे तीन छेद सात अधिक चार छेद सात. मित्रांनो, छेद सारखा असेल तर फक्त आपण अंशाची बेरीज करतो, छेद छेदस्थानी तसाच लिहितो, म्हणजे तीन अधिक चार छेद सात, चार आणि तीन झाले सात, सात छेद सात म्हणजे मित्रांनो एक. बघा, सात छेद सात म्हणजे एक. मग आता या ठिकाणी आहे अकरा, अकरामध्ये एक मिळवला किती होणार तर मित्रांनो बारा आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. अकराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन बारा. प्रश्न नंबर बारा, अकरा छेद सतरा व तीन छेद एकावन्न यांच्या बेरजेत कोणता apurnank मिळवावा म्हणजे एकूण बेरीज एक येईल. मित्रांनो हे दोन apurnank आहे, यांची बेरीज करायची आणि यांच्या बेरजेमध्ये चार पर्यायातील कोणता apurnank मिळवला म्हणजे तीनही अपूर्णांकाच्या बेरजेचं उत्तर आपल्याला एक मिळेल. तर सुरुवातीला आपण या अपूर्णांकाची बेरीज करूया. मित्रांनो अपूर्णांकाची बेरीज करायची असेल तर छेद सारखा असावा लागतो. छेद आपल्याला या ठिकाणी मित्रांनो एकावन्न करावं लागेल. सतरा एक सतरा, सतरा दोन चौतीस, सतरा त्रिक एकावन्न, म्हणजे छेदाला तीनने गुणला, अंशाला पण तीनने गुणणार, म्हणजे आपल्याला काय मिळेल अकरा त्रिक तेहतीस आणि सतरा त्रिक एकावन्न अधिक तीन छेद एकावन्न. मित्रांनो आता छेद सारखा झाला, आपण बेरीज करू शकतो. तेहतीस अधिक तीन छेद एकावन्न, तेहतीस आणि तीन किती झाले तर मित्रांनो झाले छत्तीस, छत्तीस छेद एकावन्न. दोन अपूर्णांकाची बेरीज केली, आपल्याला apurnank मिळाला छत्तीस छेद एकावन्न. आता छत्तीस छेद एकावन्नमध्ये मित्रांनो कोणता apurnank मिळवावा म्हणजे आपल्याला उत्तर काय मिळेल, एक मिळेल. तर मित्रांनो उत्तर एक येण्यासाठी काय लागतं तर अंश आणि छेद सारखे असावे लागतात. बघा या ठिकाणी मी लिहितो छत्तीस छेद एकावन्न. तर मित्रांनो अंश आणि छेद जर सारखे असतील म्हणजे आता छेद एकावन्न आहे म्हणजे अंश पण एकावन्नच यायला पाहिजे. एकावन्न छेद एकावन्न असेल त्यावेळेला मित्रांनो आपल्याला उत्तर एक मिळणार आहे. मग छत्तीसमध्ये मित्रांनो किती मिळवावे लागतील म्हणजे एकावन्न होईल. तर मित्रांनो छत्तीस अधिक मित्रांनो किती, मग एकावन्न वजा जर मित्रांनो आपण छत्तीस केलं तर आपल्याला उत्तर मिळून जाईल. या ठिकाणी झाले अकरा, अकरातनं सहा गेले, खाली राहिले पाच, चारातनं एक गेला, चारातनं तीन गेले एक, मित्रांनो पंधरा. म्हणजे मित्रांनो पंधरा अंशस्थानी असायला पाहिजे आणि छेदस्थानी तर एकावन्नच असणार आहे, म्हणजे हा apurnank मित्रांनो मिळवावा लागेल. छत्तीस छेद एकावन्नमध्ये पंधरा छेद एकावन्न हा apurnank मिळवला म्हणजे या ठिकाणी काय मिळणार आपल्याला एकावन्न छेद एकावन्न, म्हणजे बेरीज किती येणार आहे, एक येणार आहे. पंधरा छेद एकावन्न हा apurnank म्हणजे बाराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पंधरा छेद एकावन्न. प्रश्न नंबर तेरा, तीन छेद पाच, तीन छेद दोन, तीन छेद आठ, तीन छेद सात या अपूर्णांकाची उतरत्या क्रमाने मांडणी केली असता सर्वात मोठा apurnank व सर्वात लहान apurnank यांच्यामधील फरक किती? मित्रांनो अतिशय सोपा प्रश्न आहे. सोळा पॉईंट दोन या स्वाध्यायातला हा शेवटचा प्रश्न आहे आणि या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. या ठिकाणी हा स्वाध्याय संपलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.